आरक्षणाचं विधेयक सभागृहामध्ये मंजूर झालं, मात्र त्यानंतर सरकार फसवणूक करत असल्याची टीका सातत्याने होतीये. भाजप हा फसवाफसवीच्या पायावर उभा आहे असा टोला खासदार sanjayraut यांनी लगावला. तर निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून घाईघाईने निर्णय घेतलाय, हे आरक्षण कोर्टात टिकणार नाही असं anildeshmukh म्हणतायत. दरम्यान हे आरक्षण चौकटीमध्ये बसवून दिलंय, त्यामुळे कोर्टात टिकेल असा विश्वास chandrakantpatilांनी व्यक्त केलेला आहे.
फसवाफसवीचा खेळ आहे आणि ही फसवाफसवी मराठा आरक्षणापासून ते चंदीगडच्या महापौर पदापर्यंत, निवडणुकापर्यंत सर्वत्र देशात फसवाफसवी सुरू आहे. भारतीय जनता पक्ष हा फसवाफसवीच्या पायावर उभा आहे.
आता जे ज्या पद्धतीनं आरक्षण दिलं ते आरक्षण खरोखरच कोर्टात टिकणार आहे का? जे काही घटना तज्ज्ञ आहेत त्यांनी सुद्धा आपलं मत स्पष्टपणे व्यक्त केलं आहे. त्यांनी सुद्धा सांगितलं आहे की जो काल निर्णय झाला तो कोर्टामध्ये टिकणार नाही. लोकसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हा घाईगर्दीने घेतलेला निर्णय आहे.
घटनेच्या चौकटीत राहून निर्णय करावा लागतो. जसं दहा टक्के मराठा समाजाला काल आरक्षण जे दिलं ते घटनेच्या चौकटीत बसून दिलं. ज्यांच्याकडे कुणबी नोंदी नाहीत त्या मराठा समाजाने काय करायचं? त्या मराठा समाजासाठी हा कायदा आणि त्यामुळे हा कायदा हा कुणबी नोंदी सापडणारच नाहीत.